काय यार, तुला पण आत्ताच बंद पडायचं होतं का? विजयाला कॉल करतो. विजय कुठे आहे रे?
आहे की गॅरेज? कारण
आहे ते ना चौकात लवकर, गाडी बंद पडली माझी.
बरोबर आला.
ये लवकर.
आलो.
तू पण धोकेबाज निघालीस काही लोकांसारखी. बरोबर ज्यावेळेस तुझी गरज होती ना त्याच वेळेस रंग दाखवलेस काही लोकांसारखे. पण तू काळजी करू नको, तुला असं भर रस्त्यात मी एकटं नाही ना सोडणार काही लोकांसारखं.
हॅलो, अगं काही लोकांना खूप माज होता ना, आता एकटं पडलं उतरला असेल सगळा माज काही लोकांचा. खूप हवेत उडत होते ना, आता पडलेत तोंडावरती काही लोक.
<laughs> काय ते खोटेपणा, काय ती नाटक. अरे गाडी बंद पडली कशी काय? आता मला काय माहिती, मेकॅनिक तू आहे, चेक कर.
मॅम चेक करतो. का रे, कोण येणार होतं का?
हा? नाही रे बाबा, तुझ्याशिवाय दुसरं कोण येणार आहे? शेवटी मित्रच मित्राच्या कामाला येतो रे विजया, बाकी सगळी मोहमाया बघ.
बरं विपल्या, एक विचारू का?
हा? विचार ना.
पायल मॅडमचा काय फोन मी?
तुला लय चौकशा पडल्यात रे, तुझं तू काम कर ना.
क्षुल्लक गोष्टीसाठी नाती नसते तोडायची रे.
अरे पण हे तिला समजलं पाहिजे ना. फोन नाही उचलला याचा अर्थ असा नाही होत ना दुसऱ्या मुलीबरोबर तोंड काळ करत असेल. 10 वेळासारखी किरकिर डोक्याला. अरे माणूस कधी इमर्जन्सी कामामध्ये असतो, बिझी असतो, हिचं बाईचं लगेच सुरूच होतं. मित्रांकडे गेलं तर मित्रांनाच वेळ देतो, माझ्यासाठी वेळच नाही. ते रोज भेटतो बरं का मी तिला, तुला तर माहिती ना सगळं. अरे रिलेशन टिकवण्यासाठी प्रत्येक वेळेस मीच एफर्ट्स करायचे का सगळे?
हे बघ विपल्या, तो आपला खास आहे म्हणून तुला सांगतो, नात्यात एकाने आग तर दुसऱ्याने पाणी व्हायला लागतं. आणि चूक जर महत्वाची असेल ना तर माणूस उतरायचा, आणि माणूस जर महत्वाचा असेल तर त्याने केलेलं चुका.
आता तू ठरव तुला काय करायचे.
सॉरी,
अरे माग बघ.
खरंच सॉरी.
मी पण सॉरी. पिझ्झा खाणार?
बर्गर आणि
हो मला माहिती आहे तुला कोल्ड कॉफी पण आवडते, तुला पाहिजे ते खाऊ घालतो.
Love you.
Okay okay. हो भाई, love you 2 3 4 infinity. बघ ह्याच्यामुळे झालं सगळं, नंतर आपल्या अजून भांडणं चालली असती. होय रे.
हा ना, माझ्याशी लय भांडत असतो, याला जरा समजावून सांग.
आता नाही भांडणार, बस ना. तुला फिरायला जायचं ना, जाऊ आपण. त्यात काय जायचं?
इस्कॉनला नेणार होते तुम्हाला.
नेतो ना मग.
हॅलो.
हॅलो, हा पायल, सर्कल चौकात ये.
का रे?
अरे विपुल आलाय तिथं.
विपुल आलाय?
हा लवकर ये.
अरे पण तो माझ्याशी बोलल का?
अरे मी आहे ना, मी करून देतो ना तुमचं पॅचअप. ये तू.
ठीक आहे ठीक आहे, चालतंय, मी येते.
हा ये.
जिवलग या शब्दातच खूप काही दडलंय. आपल्या आयुष्यातील महत्त्वाच्या दोन व्यक्ती, एक आपला जीवाभावाचा मित्र जो प्रत्येक गोष्टीत आपली साथ देतो, चांगलं वाईट समजावून सांगतो, आणि दुसरं म्हणजे आपला जीवनसाथी. कितीही रागवलो, भांडलो तरीही एकमेकांची साथ कधीच सोडत नाही.